नमस्कार, Madhuri's Kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे पालक पनीरची भाजी आणि करायला एकदम सोपी आहे. जशी आपण म्हणजे हॉटेलमध्ये वगैरे खातो ना, सेम त्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, सगळ्यात आधी मी काय केलेलं आहे, कढईमध्ये ना पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि मी पाणी गरम करून घेतलं आहे आणि यामध्ये एक जुडी पालक आहे तो स्वच्छ निवडून घेतला आहे आणि तो दोन तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला या गरम पाण्यामध्ये घालून दोन ते तीन मिनटं आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. जास्त शिजवायचा नाही, फक्त दोन ते तीन मिनटं आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपला हा पालक आहे तो शिजलेला आहे. व्यवस्थित सगळीकडून व्यवस्थित असा म्हणजे हलवून तो शिजवून घ्यायचा. त्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आपला आता हा पालक थंड होतोय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. तर इथे बघा, मी मसाल्यासाठी ना एक कांदा घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या, आलं घेतलं आहे थोडंसं आणि पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि आपल्याला हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा, एक टॅमॅटो घेतला आहे मी हा आणि आता हे मी वाटण करून घेते. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपले हे वाटण तयार आहे. तर आता आपण काय करूया, हे बाजूला ठेवून आता बघा इथे मी ह्या चाळणीवरती पालक काढून घेतलेला आहे आणि तो जास्त गरम आहे, त्याच्यामुळे त्यामध्ये मी एक ग्लासभर थंड पाणी घालते, म्हणजे आपल्याला जास्त हा शिजू नये म्हणून थंड पाणी घालायचं यामध्ये. आणि आता आपला पण थंड झाला आहे, तर मी हा आता मिक्सरला एकदम त्याची पेस्ट करून घेणार आहे. हे बघा, थंड करून व्यवस्थित घ्यायचा आणि मग तो आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी आता वाटून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी छान पेस्ट झाली पाहिजे त्याची. तर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर इथे बघा मी गॅसवरती ना कढई गरम करून घेतले आणि त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले आणि इथे पाव चमचा जिरं घातलेलं आहे मी. जिरं थोडंसं तडतडलं ना की त्यानंतर आपल्याला यामध्ये जे वाटण करून घेतलं आहे ना मसाला आपण ते घालायचं आहे. आणि हा मसाला आहे ते दोन ते तीन मिनटं चांगला या तेलावरती परतून घ्यायचा आपल्याला. छान म्हणजे हा मसाला आहे ना तो परतला गेला पाहिजे, त्यामध्ये जो कच्चापणा आहे तो निघून गेला पाहिजे. तर त्यानंतर मी घातला यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, धने जिरे पावडर घातले अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि गरम मसाला घालायचा आपल्याला एक चमचाभर. आणि हा सगळा मसाला आहे तो व्यवस्थित असा तेलावरती परत एकदा परतून घ्यायचा आहे. हे बघा, आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये मसाला परतल्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये हे पालकची पेस्ट केलेली आहे ती व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता मी काय करणार आहे, आपण जो मिक्सरच्या भांड्यामध्ये मग पालक वाटून घेतला ना ते थोडंसं पाणी घालून यामध्ये ॲड करायचं आहे, म्हणजे पाणी. तर आता बघा हे व्यवस्थित मी मसाल्यांमध्ये सगळं मिक्स केलेलं आहे आणि आता मी यामध्ये थोडं दोन चमचे दही घालते.
दही घालून ना व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं हे. आणि आपल्याला इथे काय करायचं आहे, एक पनीरचा पीस घेऊन आहे ना तो असा किसून घालायचा आहे, म्हणजे त्याच्याने भाजीला चव पण छान येते आणि थोडंसं घट्टपणा येतो भाजीला छान. तर आता बघा हे मी किसून घेतलेलं आहे पनीर, एक छोटासा पीस असा, आणि तो व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला घालायचे शेवटी पनीरचे हे पीस केलेले आहेत ते. तुम्ही इथे मी छोटे छोटे केलेले आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही मोठेसुद्धा यामध्ये पीस ठेवू शकता. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे तीन ते चार मिनटं. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपली ही पालक पनीरची मस्त टेस्टी आणि सोपी करायला एकदम अशी भाजी तयार झाली आहे. इथे बघू शकता तुम्ही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.